कार्तिक खंडाळे खून प्रकरण तो मी नव्हेच हे दाखवण्यासाठी संदेशने केले होते कारनामे. आरण येथील दहा वर्षीय कार्तिक बळीराम खंडाळे या मुलाच्या खून प्रकरणी त्याचा चुलत भाऊ संदेश सहदेव खंडाळे याने कार्तिकचा खून केल्यानंतर पोलिसांना आपणच खून केलाय असं भासू नये, असं वाटू नये म्हणून आपण केलेल्या या कृत्याची भनक पोलिसांना देखील लागू नये म्हणून कार्तिकची हत्या केल्यानंतर त्याने दोन तीन कारनामे केल्याची चर्चा नागरिकांमधून ऐकायला मिळत आहे. कार्तिकचं संत सावतामाळी शाळेच्या मैदानावरून अपहरण झाल्यानंतर व काही तासानंतर कार्तिक सापडत नाही म्हटल्यावर कार्तिकच्या शोधासाठी संदेश खंडाळे तोही फिरत असल्याचं नागरिकांनी सांगितलं. याच दरम्यान कार्तिक ज्या शाळेच्या मैदानावरून बेपत्ता झाला होता त्या शाळेच्या मैदानावर यात्रेनिमित्त पाळणे, जम्पिंग जॅक ही खेळणी घेऊन आलेल्या काही पाळणे व या खेळणीधारकांना कार्तिकविषयी विचारणा करत याच संदेश खंडाळेनं एक दोन पाळणे व जम्पिंग जॅक चालवणाऱ्या नागरिकांना मारहाण देखील केली असल्याचं तेथील प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. हा प्रकार चालू असताना पोलीस तिथं पोहोचल्यानं पुढील अनर्थ टळला याचीही चर्चा आता नागरिकांमधून होत आहे. त्यानंतर एक दोन दिवसात अनाथ मुलांसाठी मदतीच्या हेतूनं आरणमध्ये काही सामाजिक संस्थेचे पदाधिकारी मदत गोळा करत होते. त्या पदाधिकाऱ्यांवरही संशय घेऊन त्यांनाही धमकी व मारहाण करण्याचा प्रयत्न होत असताना देखील पोलीस तिथं पोहोचले व पदाधिकाऱ्यांनी पोलिसांना आपलं ओळखपत्र दाखवल्यानं हा प्रकार थांबला. याही वेळी संदेश खंडाळे हा ॲग्रेसिव्ह भूमिकेत तेथे होता. त्याचबरोबर कार्तिकचा शोध तातडीने घ्या अशी मागणी करतेवेळीही संदेश खंडाळे तिथंच वावरत फिरत होता. कार्तिकचा मृतदेह जाधववाडी हद्दीतील कोरड्या कॅनॉलमध्ये आढळून आल्याची माहिती मिळाल्यानंतर तोही घटनास्थळी दाखल झाला होता व ओक्साबोक्सी रडत होता. रडतानाच भोवळ आल्याने तेथे उपस्थित असलेल्या एका युवकानं त्याच्या हाताला धरून घटनास्थळापासून दूर नेऊन बसवलं होतं. तो मी नव्हेच हे भासवण्यासाठी पाळणेधारकांना धमकी, मारहाण व अनाथ मुलांना मदत मागण्यासाठी आलेल्या लोकांवरही संशय घेऊन त्यांनाही जाब विचारत केलेले हे सगळे प्रकार हे संदेशचे कारनामे नागरिकांमधून चर्चिले जात आहेत. शिवाय मृतदेह सापडल्यानंतर ओक्साबोक्सी रडणे हा सगळा प्रकार या घटनेत माझा काही संबंध नाही किंवा तो मी नव्हेच असं दाखवण्यासाठी, भासवण्यासाठी पोलिसांची या नागरिकांची दिशाभूल करण्याचा त्याने चांगलाच प्रयत्न केला होता असं नागरिकांमधून देखील बोललं जात आहे. मात्र कार्तिक बेपत्ता झाल्यानंतर पोलिसांनी आरण मोडनिंब येथील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता संदेश खंडाळे याने त्याच्या गाडीवर कार्तिकला बसवून नेल्याचं दिसून आलं. तर कार्तिकला मोडनिंबमध्ये भेळही खाऊ घातली आणि कुल्फीही खायला दिली. संदेश आणि कार्तिक हे दोघेच मोटरसायकलवर असल्याचं स्पष्ट दिसलं आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी आणि खाक्या दाखवताच गुन्ह्याची कबुली दिली असली तरी घरकुलाच्या कारणावरून हे कृत्य केलं गेलं असल्याचं तो सांगत असला तरी हे संदिग्ध आहे. शिवाय घरकुलाच्या कारणावरून कार्तिकच्या बाबतीत असं घडवण्यात आलं यावर सध्या नागरिकांचा विश्वास बसत नसून यामागे कुणीतरी दुसराच मास्टर माइंड असल्याचं बोललं जात असून या प्रकरणाचा खोलवर तपास होणं गरजेचं असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. पोलीस कस्टडीत असलेल्या संदेश खंडाळेनं एकट्यानंच खून केल्याची कबुली दिली असली तरी आणखी काही धागेदोरे सापडतात का यासाठी पोलीस कसून चौकशी करत आहेत. मात्र संदेश खंडाळे या सगळ्या घटनेचा घटनाक्रम सांगू शकत नाही व पुढे तो बोलतही नाही हे विशेष आहे. काल विविध संघटनांनी जिल्हा प्रमुख पोलिसांची भेट घेत या खुनामागे काही जणांचा हात असण्याची शक्यता आहे, त्यामुळे या सर्व प्रकरणाचा छडा लावत खऱ्या आरोपींचा शोध घ्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे देखील केली आहे. सीसीटीव्ही फुटेज तपासण्यासाठी व त्याचा पंचनामा करण्यासाठी संदेश खंडाळे याला घेऊन पोलीस मोडनिंब, आरण व इतर ठिकाणी देखील फिरत आहेत. ज्या ज्यावेळेस पोलीस संदेश खंडाळे याला घेऊन येत होते त्यावेळेस मारेकरी कोण आहे आणि हे कारण आहे का हे पाहण्यासाठी लोकांची गर्दी होत होती. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.